भाषा करतो, शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांना संधी दिली जाते आणि त्या व्यक्तीने नारायणगाव ग्रामपंचायत निवडणूक झाली, नारायणगाव ग्रामपंचायत निवडणूक झाली, जो माणूस त्या ग्रामपंचायतीचा त्या गावातला सदस्य म्हणून आज तुमच्याकडे मत मागायला येतो, त्याने मतदानाला सुद्धा आला नाही, मतदानाला सुद्धा आला नाही, त्याने स्वतःचा मताचा हक्क बजावला नाही, त्याने संविधानावर बोलावं का? बोलायचा अधिकार आहे का? मला पहिलं उत्तर द्या, आहे का अधिकार? आहे का? आणि मग जो स्वतःच्या गावात स्वतःच्या ग्रामपंचायतीमध्ये जर तो मत द्यायला येऊ शकत नाही तर तुमच्यासारख्या असणाऱ्या सर्वसामान्यांना कधी न्याय देणार? आणि म्हणून आपण सगळ्यांनी विचार करायला पाहिजे. मी मगापासून ऐकत होते संविधान संविधान संविधान, समान नागरी. मला एकच विचारायचं आहे की ज्या नेत्याने या देशाची, या हिंदुस्थानची मान, या भारताची मान जगामध्ये उंचावली, जे 60 वर्ष शक्य झालं नाही, 60 वर्ष सत्ता भोगणाऱ्यांनी केलं नाही, ते करून दाखवण्याची किमया केली ती नरेंद्र मोदी साहेबांनी. या ठिकाणी आज आपली नेता, या देशाची सर्वोत्तम असणारी महिला नेता कोण आहे? राष्ट्रपती कोण आहे? कोण आहे? आपल्या समाजाची आहे ना, आपल्या आदिवासी समाजाची आहे ना, आपला अभिमान आहे ना, स्वाभिमान आहे ना. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे की राष्ट्रपती जर त्या ठिकाणी आमच्या समाजाची आहे, आम्हाला चिंता करायची काळजी नाही. आम्ही कशासाठी चिंता करतोय? संविधानावर बोलता. अहो, ज्या संविधानाला हत्तीवर ठेवून, ज्या संविधानाला हत्तीवर ठेवून देशाचे पंतप्रधान स्वतः पायी त्याची मिरवणूक काढतात, त्याच्याबद्दल चांगल्या पद्धतीने संपूर्ण जगाला संदेश देतात, त्या संविधानावर ज्याला कळत नाही तो सुद्धा वाटेल तशा वल्गना करू लागले.
गोष्टी चालल्या आहे की अरे ते इथे आलेच नाही, ते इथे आलेच नाही नरेंद्र मोदी संदर्भात. अहो 2004 साली पाळण्या ओढताना दोरीचा आमचा फोटो आहे. गुजरात राज्याचे मुख्यमंत्री या ठिकाणी तिथीच्या दिवशी शिवजयंतीला आले, तो फोटो आहे. आजही तुम्हाला व्हॉट्सअपवर मी पाठवतो, व्हायरल करू आपण. परंतु काल सुद्धा भेटलो तेव्हा त्यांच्याशी आम्ही हेच बोललो की आपल्याला 75 वर्षात कोणताच पंतप्रधान या ठिकाणी आला नाही. साहेब आपको आना पडेगा, आपको आना पडेगा. आणि आज तुम्हाला सांगू इच्छिते की जर एवढ्या वल्गना करतात तर आम्ही कधीच जाणत्या राजावर आणि शरदचंद्र पवार साहेबांवर बोललो नाही, पण आम्हाला पण वाटतो, आमच्या पण भावना आहेत या जिल्ह्यातले आपण, या राज्यातले, महाराष्ट्रातले आपण. आपण किती वेळा शिवनेरीवर आला? विचारा जरा, विचारा स्वतःच्या नेत्याला की आपण किती वेळा शिवनेरीवर आलात. मग आपण देशाचं नाव जगात मोठं करणाऱ्या एका अशा नेत्याला ज्याने करोनामध्ये आजही आणि पुढेही आपली आर्थिक स्थिती, इकॉनॉमिकल स्थिती 5 क्रमांकावर ठेवली आणि संपूर्ण आजूबाजूच्या देशांची परिस्थिती पाहतोय. या ठिकाणी बाहेरची मुलं इथे आणण्यासाठी शिकणारी, त्यांच्यासाठी सुद्धा ज्याने जीवाचं रान केलं आणि आपली मुलं आपल्या ताब्यात आणून दिली. नव्हे नव्हे तर पाकिस्तानची मुलं सुद्धा तिरंगा हातात घेऊन एअरपोर्टच्या बाहेर आली. ती जीव वाचवण्यासाठी त्यांना माहिती होतं का तिरंगा हातात असेल तरच आणि तरच आपला.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.